हो थांब, ती राजेश्री येते ना म्हणून थांबली आहे मी बाळा. राजेश्रीने फोन केलेला थांबा म्हणून, तिला गावाला जायचं आहे परत 5-6 दिवसासाठी. हॅलो. हॅलो. हॅलो माइकल दादा, नमस्ते, गुड आफ्टरनून, कैसे हो? कैसे हो माइकल दादा? चेन्नई पहुंचे क्या आप? चेन्नई गए? हॅलो ताई, खाना हुआ मायकल दादा? ओके. हो चित्राताई, माझं जेवण झालं. तुम्ही जेवलेत का? यस माइकल दादा, मेरा खाना हुआ. अभी ट्रेन में हो क्या आप?
अभी ट्रेन में हो माइकल दादा? ओके. कल रात को थी मैं लाइव माइकल दादा कल, लेकिन किसी का मूड नहीं था लाइव आने के लिए, मतलब बात करने के लिए किसी का भी मूड नहीं था. मुकुंद दादा के पापा की तबीयत ठीक नहीं है ना. लेकिन लाइव थी मैं और कल सब लोग लाइव थे, मतलब दिव्या थी, जयश्री, तनुजा, फिर अपनी सायली, फिर सृष्टि, सब लाइव थे कल, लेकिन ज़्यादा बात नहीं हो पाई. उनके पल्स कम हो गए थे. माइकल दादा, वीडियो को लाइक करो. अभी जब वो लाइव आएगा तभी पता चलेगा. रात को देखते हैं लाइव आता है कि नहीं आता है. Thank you. Live असलेल्यांचे सहर्ष स्वागत आहे Nandini Jadhav चॅनलमध्ये.
हॅलो ताई, कशी आहेस तू? मी मस्त मजेत. ओके, जेवलीस का चित्रताई? हॅलो श्रीधर दादा, नमस्ते. आज बैल पोळा आहे. आज बैल पोळा आहे दादा. Thank you Shridhar दादा, thank you. चित्राताई ओके. श्रीधर दादा, जेवण झालं का? जेवलेत का? हो श्रीधर दादा, आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे Nandini Jadhav चॅनलवरती. दादा, चॅनलला सबस्क्राईब केलं का दादा? कुठून आहात श्रीधर दादा तुम्ही? ओके, मुंबईमधून कुठून? कल्याण. Central line. मी रायगडमधून आहे दादा. मी माणगाव रायगड. जी मायकल दादा, वैभव सर भी आए थे. प्रॉपर रायगड, माणगाव. माणगावमधली दादा मी.
ताई, मी वेस्टर्नला राहते. ओके चित्राताई, वेस्टर्नला कुठे? <laughs> यस माइकल दादा, आप चेन्नई में रहते हो और कल ही आप, कल या शायद आज आप कल्याण से निकले हो. कल्याण में थे ना आप? देखो, अपने लाइव पे एक न्यू मेंबर आए हैं, श्रीधर पवार, वो कल्याण में रहते हैं. <laughs> नाही श्रीधर दादा, तसं मी मुंबईची, मी वेस्टर्न वसईमधली. मी वसईला राहते दादा, म्हणजे वसईला माझं माहेर आहे. कल निकले हो क्या? कितने कितने बजे की ट्रेन से निकले हो माइकल दादा? आज पहुंचेंगे. ओके. नाही दादा हो, संतूर मम्मी कसली? आणि संतूर मम्मी असती तर माझी मुलं मोठी मोठी आहेत दादा. मोठा मुलगा माझा आत्ता रनिंग 24 चालू आहे त्याचं. मोठ्या मुलाचं 24 वय चालू आहे. है ना मायकल दादा? ओके. आज शाम को पहुंचोगे ना आप? <laughs> काही श्रीधर दादा. चेन्नई में पहुंचेंगे अब 4:30 बजे. ओके, thank you दादा. तुमचं गाव कोणतं श्रीधर दादा? सांगली. ओके.
पण प्रॉपर मुंबईमध्ये राहता का जॉबसाठी ना? जॉबसाठी मुंबईमध्ये राहता का? अरे बापरे! आता ही भाषा कशी समजणार? ओके, पहिल्यापासून. ठीक आहे, ठीक आहे. प्रताप, प्रताप कोई है. Hi, hello. Yes Michael दादा. प्रताप दादा, आपका स्वागत है Nandini Jadhav चैनल में, बहुत बहुत स्वागत है. यस, घर की बिग बॉस हूँ. बरोबर आहे दादा. तंबोलीबाई म्हणजे? हाय नीता, हॅलो, कशी आहेस? मराठी बिग बॉसमध्ये मराठी ॲक्टर नक्की तांबली, ती डोंबिवलीची आहे. ओके. पण दादा, श्रीधर दादा, मी बिग बॉस बघत नाही ना, त्यामुळे मला काही कळलं नाही तुम्ही काय बोललेत ते. पण सॉरी.
आमची ताई बिग बॉस. ओके चित्रताई. हाय नीताताई, कशा आहात? दादा, मला खरंच म्हणजे असं सिरियल बघायला वेळ नाही आहे. मी एकच सिरियल आता इतकी वर्ष झाली सिरियल बघतच नाही आहे. आत्ता एक बघायला सुरुवात केली, तू भेटशी नव्याने. ती पण मी आता बघितली नाही, खूप दिवस झाले. आणि बिग बॉसमध्ये तर काय लक्षच नाही. हो नीता ताई, ओळखलं का नाही ओळखलं ताई मी तुम्हाला? कशा आहात? पुण्यामध्ये गेलात की मुंबईमध्येच आहात? नका हो श्रीधर दादा असं काही बोलून. नाही, खरं सांगते, बिग बॉस मी बघत नाही, पहिल्यापासून नाही बघत. आता तर किती सीझन झाले असतील बिग बॉसचे. कितवा सीझन चालू आहे? ओके. पण छान ॲक्टर ती. पाचवा सीझन चालू आहे का? खूप छान, सुंदर आहे ती. कोण मायकल दादा? कौन से टेम्पल बोल रहे हो? खूप सुंदर दिसते ती गायिका, आपलं सॉरी, जी आहे ॲक्टर्स, ती खूप छान दिसते. काही नाही दादा, घरात आता फिटनेस काय असणार आहे, फक्त आत्ता जिम जॉईन केलं आहे, महिना 2 महिने होतील आता 15 तारखेला. बघू किती फरक पडतो आहे जिमने. आणि फिटनेसचं म्हटण्यापेक्षा आपलं ह्याचं म्हणा, काही टेन्शन नाही मस्तपैकी, म्हणजे कुठलं टेन्शन घेत नाही मी. <laughs> फरक पडायला पाहिजे दादा.
यस माइकल दादा, उस दिन मैं जिम से आ रही थी ना, तभी वो टेम्पल में गई थी मैं. नाही श्रीधर दादा, मी स्वतः टेन्शन घेत नाही तर मी दुसऱ्यांना काय टेन्शन देणार, बरोबर ना? साई मंदिर वाला वीडियो देखा आपने? अच्छा, तो कल का वीडियो देखा कि नहीं फुगड़ी का? आज डाला है ना मैंने. अच्छा, आज आज का देखा कि नहीं मेरा फुगड़ी का वीडियो? मंगळागौर की फुगड़ी. बस श्रीधर दादा, अशीच मस्करी उडवा ताईची, बाकी काही नाही. सबस्क्राईब केलं की नाही दादा चॅनलला? Thank you दादा. थोडीफार चांगलीच मस्करी करताय श्रीधर दादा, माझी टिंगल करताय. नाही हो दादा, चालतं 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 दादा, थोडीफार मस्करी चालते. मायकल दादा किधर गए? चित्राताई किधर गई? अगं मग बोल चित्राताई, बोलत का नाहीयेस? बोलतच नाहीयेस काय ती? श्रीधर दादा, जेवण झालं का तुमचं? बापरे. <laughs> Thank you, thank you. <laughs> Michael दादा, thank you.
जॉबवरती आहात का श्रीधर दादा? श्रीधर दादा, जॉबवर आहात? नाही, चष्मा काढला तर काही दिसणार नाही दादा मला. अगं बाई, काय ग म्हणतात ते? मी वाट बघत होती. इथे बस, इथे बस. मी वाट बघत होती दुसरीची आणि आली तिसरी.
हो काय?
मी राजेश्रीची वाट बघते कधीपासून.
म्हणजे का?
असंच ती मला बोलली, ताई मी येते, झोपू नकोस, म्हणून मी आपली बसली आहे, तिची वाट बघते.
माझा पण नशीब आहे.
हा?
माझा पण नशीब आहे. तुम्ही झोपत का काय? जाताय तर खरा.
हो, मग तिने मला फोन केला आणि मला म्हटली झोपू नको.
हे माणूस कसं म्हटलं झोपणार नाही. हे काय तुमचं?
अगं, फुलं काढून ठेवली वरच्या ह्याच्यासाठी, सीमासाठी, ते घेऊन गेली नाही. घेऊन जातेस?
नाही तो मग.
तेलात टाक.
कसे द्या?
खोबरेल तेलाच्या तेलामध्ये उकळ चांगलं.
उकळायचं काय?
हां, आणि मग गाळून हे करतात. कापूर टाक थोडासा.
हो काय?
खोबरेल तेलाची अख्खी बॉटल घे मोठी.
हां.
ते त्याच्यामध्ये ही फुलं टाक आणि कापराच्या 2-3 वड्या टाक आणि उकळव चांगलं.
हां. आणि काय?
आणि मग लावायचं. केस चांगले होतात, काळे भोर आणि वाढतात.
आणि म्हणजे असे ते सारखे जातात कसं त्याला?
त्याला पण चालेल.
हो ना, चालेल.
घेऊन जा.
ते 2 तारीख ना?
हो. काय म्हणताय श्रीधर दादा? झोपली असती तर मग काय, तुला भेटलीच नसते आज मी.
मुंबईला गेलो तुम्ही आता?
हं?
मुंबईला गेलो होतो.
कधी गेली होतीस?
आता गेलेला आहे.
किती देतेस? किती देतेस?
चार कोण ना आपलं म्हणजे
4 नंबर आहे. आणि व्याजाचे किती आहे?
म्हणजे 650 आणि माझे 350, म्हणजे 1000 झाले.
हं.
बरोबर ना? म्हणजे मी देणार तुम्हाला 350 रुपये त्याच्यातले.
बरोबर.
बरोबर ना? ते 1000.
मग किती आता तू देतेस? 3000 देतेस ना?
म्हणजे चार एक नंबर दिला.
बरोबर आहे. माइकल दादा, कभी आ रहे हो? 9 तारीख को आ रहे हो क्या? ओके. श्रीधर दादा, बोला. नंतर पण तुम्ही आलेत का नाही?
हां?
नंतर तुम्ही आलेत का नाही?
अहो, मुंबईला होतो. आता आले तर तुम्ही 3 दिवस झाले. मग कालचं बैठक होती आले ना बरं?
बरोबर.
चार नंबर.
हं?
चारी नंबर चार.
एकीला ह्या महिन्यात 20,000 रुपये पाहिजेत ना. पण ते द्यायचं म्हटलं तर टेन्शन येतं ग.
हा, वेळात वेळेवर दिला ना का आपल्याला चांगला नाही, घेणाऱ्यांना पण त्रास नाही, देणाऱ्याला पण त्रास नाही. टायमावर द्यायचं, टायमावर द्यायचं.
तू आलीस का नाही त्यानंतर परत?
अगं माझ्याशी मी हिंना गेलो ना, ते मग आली येऊ कुठे कधी येऊ? तिथे एक दिवस राहिला मग आणि त्या ह्यांच्याकडे भाभीकडे 2 दिवस गेलो आणि मग मुंबईला गेलो. बैठक आली आता कालचं का एक दिवशी कार्याला गेलो, एक दिवस मातीला गेलो.
पुढच्या महिन्याचे पण देतेस?
काय?
पुढच्या महिन्याचे पण देतेस काय पैसे म्हटलं एवढे काढतेस ते?
नाही, हे माझा काय महिना ना ते कापून ठेवलं.
हो काय?
4,000 महिना.
श्रीधर दादा, लाडकी बहीणचे पैसे बँकेत येतात, असं येत नाहीत. आमचा फंड चालतो 56 बायकांचा, त्याचा हिशोबाला बसली आहे मी. जिमला जिमला सगळंच ऍक्टिव्हिटीज होते दादा.
500 रुपये कमी आहे.
काय?
अर्ध मुलगी जाऊ लोकांचं म्हणजे बरं वाटतं.
बरं वाटतं हो.
माझं असं सवय आहे. आज कामाला नाही कुठे गेलो. आता आलो.
मुंबईवरून डायरेक्ट इथेच आलीस?
नाही नाही नाही, घरात नाही. रिक्षा नाही.
आता ही कधी येते काय बघ ना.
काय मग तुला घेऊन काय करू? उचलू काय?
घेऊन जा ना. हा, ह्याच्यात घे, पिशवीत घे. तेल घे एक बॉटल अशी मोठी आणि त्याच्यामध्ये तेल, त्याच्यामध्ये फुलं टाक. देठं काढा त्याची मात्र, नाही तर देठं ठेवशील.
हा वेगळा आहे काय झाड का ते मग आता माझी एक आंबे गेला खुशी.
हो, नाही नाही, वेगळं. नाही जगणार ती.
हा?
ह्याची फांदी नाही जगत.
जगली तर?
मग देते नंतर, काढून ठेवते. तू येशील ना.
खुशी नाही काय?
अगं ही बघ, ह्याच्या खालीच आहे बघ पिशवी. समझ लो कुछ तर गडबड है. काही गडबड नाही आहे. तू लक्षात ठेवलंयस ना? अगं बाई, एवढी फुलं काय करतेस?
पण आणले.
तुला आठवण आहे ना?
काय?
ह्याचं सांगितलं ना तुला मी, डिसेंबर जानेवारी महिन्यात.
पैशांचं ना?
हां हां, आठवण ठेवा.
म्हणजे किती महिन्यात अजून बाकी आहे?
किती महिने बाकी आहेत म्हणजे?
म्हणजे मला समजत नाही ना, म्हणजे जानेवारी.
आता आपला कुठला चालू आहे? सप्टेंबर चालू आहे ना? मग आता पुढचा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी. सॉरी, मला डिसेंबर महिन्यात किंवा जानेवारीत पाहिजेत फंडातले. ठीक आहे. काहीही बोला श्रीधर दादा, तुम्ही चित्राताईला सांगताय, चित्राताई तुम्हाला सांगते, मग तुम्ही बोला काहीतरी.
जेवतेस? जेवतेस का? पाणी देऊ? हो. हा, जेवून जा ना मंदाताई थोडं. लाईव्हवर असलेल्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे Nandini Jadhav चॅनलमध्ये. दोन्ही कामं एकदम करायची. तसं पण आता माझा लाईव्हचा टाईम संपला आहे. आता भेटू पुन्हा. श्रीधर दादा, परत लाईव्हला या. Thank you. रात्रीच्या लाईव्हला नक्की या दादा. आम्ही 10, 10:15ला लाईव्ह घेतो, तेव्हा सगळीजणं आमची यूट्यूब फॅमिली असते, त्याच्यात तुम्ही जॉईन व्हा. ओके, बाय दादा. बाय श्रीधर दादा, बाय चित्राताई, बाय मायकल दादा. बस ताई, जेव ना जरासं गं. अगं, ही येते का जयश्री ताई, का मी झोपू? राजश्री, तू सांगा. मग कोणतरी म्हणेल, किती फुलं आणलीस, कुठून आणलीस? कधी येशील तू? नाईट नक्की येतो. ओके, नाईट. बाय मायकल दादा, नाईट में मिलते. बाय. काय म्हणते?